तर फायनली मी माझं आवरलेलं आहे आणि आज मला जायचं आहे पाथर्डीला. तर आवरून मी निघालेली आहे आणि जाणार आहोत अश्विनी आम्ही सोबत. तर मला जायचं आहे. तर मंडळी चला, चालले मी आज फिरायला, थोडंसं फिरून येते उन्हाचं. तुम्ही पण या पाथर्डीला आले तर. तर मंडळी आम्ही चाललेलो आहोत पाथर्डीला. निघालेलो आहोत आमच्या घरापासून, स्कूटीवर चाललो. तर अशा प्रकारे आम्ही पाथर्डीमध्ये शॉपिंग केलेली आहे आणि आम्ही आता घरी निघालेलो आहोत शॉपिंग करून. हे पहा आमची पाथर्डी नवी पेठ. तर फायनली आम्ही पाथर्डीवरून घरी आलेलो आहोत. तर मंडळी मी भांडे घासत आहे. खूप सारे भांडे पडले तर राडा पडलाय, तर काम करावंच लागतं ना, काम नाही केले तर.